नाही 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 नाही. बाकीचे लोक काय करते? बस मला तर त्या दिवशी एकाने विचारलं, आमच्या वडिलांचं श्राद्ध कधी? म्हणलं बाप तुझा का माझा? म्हणजे वडील माझे, पण श्राद्ध तुम्हाला माहित पाहिजे. म्हणलं कसं काय? म्हणजे तुम्ही दहाव्याला नव्हते का? म्हणजे ज्यांच्या दहाव्याला गेले त्यांचे श्राद्धही देणार ठेवायचं महाराजांनी. मला विचारतात कधी कधी पोरं फोन करून, बाबा आमच्या वडिलांची तारीख किती नाही? आता मी म्हणलं मी काय ब्राह्मण आहे का? ते ब्राह्मण बोलायचं विचारायचं उत्तर कळलं का? तुम्ही सगळ्यांनी इथून पुढं एक केलं पाहिजे. आपलं पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी राहती तैसे असावे संसारी. तुम्ही पाहिलं असेल पक्षी आलं खाली उतरल्यावर, झाडावरून खाली उतरल्यावर त्याने एकदा एकच ज्वारीचा दाणा घेऊन गेलं का जास्त? एक त्याला डबल नेताच येत नाही. चोंच एक आहे. तसं एक प्रपंच परमार्थ संपादित दोन्ही एक काहीतरी केलं पाहिजे आपण. आपण काय करतो? संसारही करायचा प्रयत्न करतो. बरं कुणाचा सुखाचा झालाय? कधी होईन का? फरची केली, किचन वाटा झाला, एक मजला झाला की माणसं म्हणतात गज काढावर, दुसरा झाला तरी गज काढावर. बरं सगळं पूर्ण झालं तरी एखादा एकर घ्या, घेतलं एखादा एकर, निघालं शेजारीचं दुसरं, परत घेतलं. बरं ते सगळी जमीन घेऊन झाली, एअर खांदा, विहीर खांदी, हे सगळं झाल्यावर माणसं म्हणते आता झालं, एकदा वरच्या तुकडे साहेबांनी नेली का संपलं काम. हे करत करत माणूस संपून जातो. पण माणसाला हे सगळ्या गोष्टी, आणि असं किती संसार केला तर ज्ञानोबाराय म्हणते अवघाची संसार
सखा करीन
आनंदे भरीन जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा. हे तुम्हाला खरं सांगा, हे सगळं अट्टास आहे. आणि ज्ञानोबारायांना तुकोबारायांनी एक गोड सांगितलं. तुकोबारायचं एक अभंग आहे बघा, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड
गोड व्हावा शेवटचा दिवस, गोड व्हावा शेवटचा दिवस.
याजसाठी केला होता शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, याजसाठी
गेला होता शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावल विसावा, खुंटली या धावा कृष्णेची या. हो, माणसाला धाव खुंटती. तुकोबरायचं मत आहे, त्याला पुरावा आहे का? तुकोबाराय जन्माला आल्याच्या नंतर गरिबी परिस्थिती नव्हती, श्रीमंती होती, चांगली परिस्थिती होती, सगळं होतं. पण परमार्थ करत करत माणसाची परिस्थिती बदलली. आणि तुम्हाला माहिती आहे का, देवाचं एक लय खून आहे. हे भजनी मंडळ, टाळकरी, वारकरी ह्यांना लय परिस्थिती देव देत नाही चांगली. कशामुळे माहिती? ह्यांना लय द्यावं तर पुन्हा ही भजनाला येते.
हा, हे असं मजबूत देत देत का? तुम्हाला माहिती आमचे कीर्तनकार असतील, स्कॉडा गाडी का आमच्याकडे कोणाकडे? पण एखाद्या जर फॉर्च्युनर आली मग पाच पन्नास हजार रुपये ते कीर्तनला घ्यायला लागलं तर त्याला आजार देत, त्याला साखर खायची नाही, काय खात, हे सगळं देत देव. पण याला उत्तर कळलं का? देवाचं खूनच आहे. तुम्हाला जर भजन करायचं असेल तर लय परिस्थिती भक्कम नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही पाहिलं असेल आता मुख्यमंत्री साहेब कडे कीर्तन येऊन बसत असते, मग तुम्हाला तिकडं सुख दिलं पण इकडे येता येत आणि काहीला आपलं मोठेपण जपण्यासाठी येतच येत नाही. पण देवाचं काम आहे. तुकाराम महाराज म्हणतात मला काही नाही दिलं तरी चालत, पण माझ्या तोंडामध्ये जी मुखामध्ये सारखं विठ्ठलाचं नाव होतं ना, विठ्ठल टाळ, विठ्ठल दिंडी, विठ्ठल तोंडी, विठ्ठल अवघ्या, विठ्ठल नाद, विठ्ठल भेद, विठ्ठल छंद, हे सारखं विठ्ठल विठ्ठल. तुम्ही पाहिलं असेल चौकोबाचं इथंच गाव आहे मंगळ मंगळवेढा. चौकोबाला मंदिराचा स्पर्श करू देत नव्हते, त्या चौकोबाच्या घरी देव गेलं, याची खूण आहे. आता आपण काय करतो माहिती, आपल्या घरामध्ये देव आला असता पण आपल्याला देव कळला पाहिजे. तो माणसात आहे. तो कोणात आहे? माणसात आहे. आणि तो सगळ्याच्या हृदयात आहे. सर्वा घटी राम देहा दे विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
त्याला साठविला हरी जीही हृदय मंदिरी, ज्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. तुम्ही पहा, कुणाच्या घरी जन्माला येण्यापेक्षा चांगल्या पवित्र कुळात पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. विषय येतो त्यांचा झाला नारायण.
नारायण
नावडे जन धन आणि माता आणि पिता, काय आवडतं याला किंमत आहे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
तुम्ही आपण कधी कधी पाहतो पृथ्वीवर आता फुलं आहेत, मग फुलं कशामुळे निर्माण होते? तुम्ही म्हणले बाबा पृथ्वीतून होते, जमिनीतून, नाही की नाही? मग त्याला कलर कोण देतं? तुम्ही काही कलरचे पोते वाटतात का? पण त्याला पाकळ्याला कलर वेगळा, बघा तुम्ही प्रत्येक पाकळीला कलर वेगळा, पण देत आहे कोण? तुम्ही पाहिलं असेल मध्ये काही साखर टाकली का? नाही, पण ऊसाला गोडी पृथ्वीतून. हे कोण देत? हे ज्यानं दिलं त्यानं खास दिलंय. पृथ्वीनं सगळं दिलंय आणि पृथ्वी तुम्हाला प्रत्येक गोष्ट देते, पण पृथ्वीचं काम असं सगळं द्यायचं आणि परत सगळं न्यायचं. शंभर वर्षानंतर घराची किंमत शून्य, शंभर वर्षानंतर शरीराची किंमत शून्य. तुम्हाला माहिती फुलातला सुगंध गेला नसेल तर कळत आहे का? फुलं सुकतात का माहिती का? उन्हामुळे सुकत नाहीत, सुगंध गेल्यावर सुकतात. हा, फुलातला काय गेला? सुगंध गेला. तसं शरीरातला काय गेला? जीव गेला. मग ते फुल सुकणारच. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठाला.
लय गोड आहे बाबा. टाळ आहेत ना तुमच्या गळ्यातले, याच्यातला सुद्धा नाद गेला की याची किंमत आहे की नाही? टाळात नाद पाहिजे. हो, पकवाज जरी वाजत असेल तर त्याच्यात काय पाहिजे? तो स्वर पाहिजे, ते ज्ञान पाहिजे. आता वीणा आहे आणि वाजवायला गेल्यावर ते वाजतच नसल्यावर कोण घेईन? आता लय गोड आहे. आता उगा गप्पा म्हणून येणे करी बाबा, तुमच्या हातात नाद आहे का विण्यात? हा, विण्यात आहे. मग विणा एकटा वाजतो का? त्याला वाजवणारा? आता इथं पकवाज वादक आहेत बाबा, ते वाजवल्यावर वाजतंय का आपाप वाजवल्यावर? मग पकवाजात नाद आहे का बाबाच्या हातात? आता लय घोटाळा आहे. आता सहज आहे का? ए, कशात नाद आहे रे? मग पकवाज तिकडं का वाजत नाही एकटा बॅग मध्ये घातले होत? आता तुझ्या हातामध्ये टाळ आहे, टाळात नाद आहे का तुझ्या हातात? मग हातात आहे म्हणल्यावर तू आता सोडून दे मोकळं, वाजव बर. त्याला उत्तर आहे का? त्याला एकमेक कॅप्चरिंग कॅपॅसिटी आहे का नाही? आता तुम्ही पहा बरं, तुमच्या हातात स्वयंपाक आहे का ज्वारीमध्ये आहे भाकरी? नाही कळलं का? आता ज्वारी आणली तुम्ही, डायरेक्ट स्वयंपाक तयार होतो का? तुमच्या हातात ती कला आहे, हातात आहे, पीठ आहे, पण तुम्ही प्रयत्नच नाही केला, भाकर होईल का? तुम्ही प्रयत्नच नाही केला, कसं ते तयार होईल वस्तू? तसं प्रयत्न नाही केला म्हणून त्याला एक अभंग आहे बघा. म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, म्हणतो नवनीता तैसे घे अनंता.
म्हणतो नवनीता कैसे गे अनंता, म्हणतो नवनीता कैसे गे अनंता, म्हणतो नवनीता कैसे गे अनंता, म्हणतो नवनीता कैसे गे अनंता.
म्हणतो नवनीता तैसे. त्याला पुरावा आहे का? वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, एक हरी आत्मा जीव शिव सम, आणि वाया तो दुर्गम. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आपल्या इकडे बघा तुम्ही, आपल्या पृथ्वी तलावर माणसं बरेच आहेत, त्याच्यामध्ये सुंदर उदाहरण आहे. काही माणसं अमर का झाले त्याचं कारण आहे, स्वप्नात एखाद्यानं राज्यदान केल्यावरती खरं दाखव करून दाखवायला सोपं काम आहे. आता आपल्याकडे असं करतील कोणी? आपले माणसं खरे असताना जमिनी ज्याचे त्याचे तरी एखादा गुंठा का होईना जास्त घेतेतच. त्या हरिश्चंद्र राजानं उगच उगच स्वप्नात राज्यदान केलं आणि त्या विश्वामित्रांना म्हणले सकाळी खरं कर, तू रात्री दिलं होतं ना, देऊन टाक. रात्री दिलेलं स्वप्नातलं राज्य देऊन टाकलं, एवढं सोपं काम आहे का? आणि असं स्वप्नात एखाद्या राजानं द्यावं का? आता उद्या मुख्यमंत्री आपले ते म्हणले बास हे महाराष्ट्र देऊन टाकला कुणाला? जरांगे पाटलाला.
बाकीचे लगेच कोर्टात जातील. जमन का? असं जमत असतं कुठं? पण ती त्या काळात ती सत्य काळ होता, तो सत्य होत त्या काळामध्ये, द्वापारयुगामध्ये. हे आता नाही. एक सुंदर उदाहरण आहे. ते म्हणतात महाराज त्या माणसाचं नाव कसं काय घेते, कालच उपोषण सोडलं, किती वेळेस उपोषण करतात काय माहिती बुवा. पण तो काळ आहे. एक सुंदर उदाहरण आहे का, माणसं माणसाचेच वाटणे करायला लागले. तया नाम धर्म, जाती एक, कुळी एक, पवित्र कुळ पावन तो, पण तरी माणसाचा विचार वेगळा आहे. पण इथून पुढे एक सगळ्याला विनंती करतो, हरिश्चंद्र राजासारखा सत्वशील राजा स्वतःची पत्नी बाजारात नेली विकायला. का? सोनं मिळत नाही हो. आता पत्नी विकायला काढल्यावर पत्नी सुद्धा तशी तितकी सात्विक होती की माझ्यावर अधिकार कोणाचा आहे? पतीचा. तुम्ही म्हणले मला विकायचं, हो विका, फक्त विकताना एक करा, कुंटन खाण्यात तरी विकू नका. एवढा अधिकार होता तरी बोलल्या नाही. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
या तुमच्या पंढरपुरातली एक घटना आहे बघा. तुमच्या पंढरपुरामध्ये या एकदा गोरोबा काका आलते वारीला. गोरोबा काकांनी त्यांची पत्नी घेऊन आले होते. त्या गोरोबा काकांना परत दोन तीन दिवसांना जायचं ठरलं. पत्नी म्हणायची मडके घडवायचे, संक्रांत जवळ आली, चला. कार्तिक वारीला आलेले, मग गोरोबा काका घेऊन निघाल्या त्या. पण त्या स्त्रीनं असं सांगितलं की आपल्याला पुढे संक्रांतीला घडवायचेत का नाही मडके, मग तुम्ही एक केलं पाहिजे, चला. आणि दोघेही नवरा बायको निघल्यावर यांना चौखोबा भेटले, म्हणले ऐका आमचं एक करा, नामदेव महाराजांचं कीर्तन आहे तेवढं ऐका ना, आजचे दिवस थांबा, उद्या जा. हे ऐकलं त्या दिवशी हे पती पत्नी थांबले. रात्री नामदेव महाराजांनी कीर्तनात सांगायला सुरुवात केलं की भगवान शंकर कुष्ठरोग रोगाचं रूप घेऊन चांगुनेच्या दारात आलं आणि चांगुनेला म्हणायला लागलं, अ चांगुने माते, मला एक कर, मला भूक लागली, जेवायला दे, पण असं जेवण दे की मला माणसाचं मांस दे. मग ते म्हणले बाबा माझं सत्व जाऊन म्हणून मी माझं एक हात कापून देते, मी माणसाचं मांस म्हणजे माझं देते. ते म्हणले तुझं नको, तुझ्या मुलाचं पाहिजे. हे ऐकत होत्या कोण? गोरोबा काकाच्या पत्नी. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
ती भांडायचा अधिकार, देवाशी वाद घालायचा अधिकार सुद्धा त्यांचा होता. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
आता बघा सगळेजण आहेत म्हणून सांगतो, सांगा बरं, तुमच्या दारात जर उद्या गोसाई कुणी आलं आणि ते म्हणलं तुमचं पोरग कापून मला जेवाय वाढा, तुम्ही कुणाला कापता? हा, गोसायाला? मग गोसायला कापणारी माणसं हुशार म्हणावं, आणि गोसायचं ऐकून पोरं कापणारी माणसं काय शाने का? ते काळ गेला, आता नाही. आणि आता एक आहे अंधश्रद्धा म्हणून नाही, लोक त्याच्यातच राहिलेत. आता तुम्ही पाहिलं असेल, परवा आपण बघितलं, मी कीर्तनाला गेलो नांदेडला, कीर्तन संपलं, आम्ही म्हणलं जेवायला बसा. ते भजनी मंडळातले दहा बारा जण होते, त्यांनी डबे आणले होते येताना सोबत. बघा बरं का, आमची शेजारी बसले जेवाय, त्यांचे डबे घेऊन.
आता किती खास आहे. मग जेवायला आम्ही म्हणलं हे खा ना आता, चांगलं आहे मस्तपैकी पुरी भाजी खा दणकून. <laughs> ते म्हणले आम्ही वर्षी श्राद्धात खात नाही. मी काही नाही म्हणलं त्यांना, पण जेवण झाल्यावर म्हणलं सगळा गुळ तुम्ही कीर्तनातच खाल्ला ना, आता गुळ कुठला खाल्ला? यांच्याच घरचा. बरं तो गुळ कुठला होता? ज्या स्वयंपाकाला आलेली ढेप होती त्याच्यातलाच गुळ यांना कीर्तनात खाल्ला आणि यांना स्वयंपाक चालला. हे म्हणजे हे माणसं असे डोळे दिसून आंधळे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
म्हणून आईचा आत्मा तृप्त करण्यासाठी आम्ही आता आमच्याकडे नामदेव भाऊंच्या इथं इथं खरं बघा पंढरपूरला आम्ही आता येतो, पण पहिले येत होतो नामदेव भाऊंच्या इथं जास्त यायचं आम्ही. तर आम्ही भाऊंच्या इथं आलं गप्पा मारायच्या बोलायचं. आता जरा पंढरपूरला आलं ना थोडं म्हणजे काय झाल्यासारखं माहिती का, भाऊ गेल्यापासून म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो की कधी कधी आम्ही पांडुरंग तिकडेही पाहिलं. आता खरं पंढरपूरला आल्यावर काशीगावातलाच पांडुरंग गेल्यामुळं आता आम्हाला असं इकडे यायचं म्हणलं की थोडं, पण तरी त्यांचे चिरंजीव आहेत बापू, त्यांना ते लावून धरले. तसं मुलगा पण तसाच पाहिजे आहे का नाही? नाही काय होतं कधी कधी हे बघा, जे की ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. बाप चांगला पाहिजे, घरात मुलं सुद्धा तसेच पाहिजे. नाही तर काय आहे सध्या एक बाजू चांगली आणि एक बाजू कमकुवत, एक चांगलं एक. आता तुम्ही पहा बरं, तुम्ही मुलांना आठ तासानं संस्कार लावतात का नाही? बाबा असं भाऊ तसं, तुझे पप्पा असे करतात असं करताय का नाही? पण तुम्ही चांगलं सांगा का बापाचे दुर्गुण सांगताय? आणि सगळ्या महिलांना सांगत इथून पुढे बापाचे चांगले, बापाला सांगताना पण पोराला सांगताना बापाचे जेवढे चांगले गुण आहेत तेवढेच सांगत जा. त्यांना काय वाईट केले ते सांगायचं, मग ते तुम्ही चुकून सांगता, त्याच्यामुळे पोरापाशी बापाची किंमत काय होती? कमी होती. म्हणून कधी सुद्धा चुकून पोराला बापाची चूक नाही सांगायची. हा, अधिक उणे नाही सांगायचं, अधिक जे जे काय केलं तेवढंच सांगायचं, कारण त्याचं काय होतं प्रेम निर्माण होत आणि शेवटपर्यंत ते प्रेम टिकतं. नाही तर काय होतं महिलांमध्ये माहितीये का, तो बाप असा आहे आणि त्यामुळे त्या म्हाताऱ्याचा वनवास, मग शेवटला त्याचं कुणीच राहत नाही. आता तुमचं कसं आहे, तुम्हाला माहेर आहे, बहिणी, पुरुषांना कोण आहे पुन्हा? आता तुम्हाला नवीन एक भाऊ आलाय सध्या, आता कोणता भाऊ तो? ते बिचारे इमानदार आले बिचारे, मागच्या तीन महिन्यासहित पैसे एक खड्यात.
विठ्ठला विठ्ठला.
एक सुंदर अभंग आहे बघा, तुम्हाला पटना अभंग तो कोणता आहे? तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. कारण कशाला विसरले? खऱ्या देवाला. आणि ज्या देवाशी त्यांचं अस्तित्व आहे, ज्या देवानं त्यांना घडवलं, ज्या देवानं त्यांना बनवलं. तुम्ही पहा, लावणी मृदंग सुरती टाळ घोष शिव ब्रह्मरस हे सगळं आपण म्हणतो, पण ब्रह्मरस सेवन करायचं असेल तर त्याला विना चांगला पाहिजे, टाळकरी चांगले पाहिजे, टाळ चांगला पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून ते ब्रह्मरस सेवन केलं, त्याला अजून एक पुरावा आहे. तुका म्हणे महापातकी पतित होती जीवन मुक्त हेळा मात्रे. म्हणून आजचा जो दिवस आहे पुण्यस्मरणाचा, प्रथम पुण्य आज असं असतं, आज विधी केल्याच्या नंतर बरं का, आज विधी केल्याच्या नंतर आज जवळजवळ वर्षभराचं सगळं टर्नओव्हर. आज काय आहे? प्रथम पुण्यस्मरण. मग वर्षभर जेवढं केलं, आता वर्षभर आपण काय करतो? उपास करू जीव घालतो, वर्षभर आपण आठवण ठेवतो. मग आज जवळजवळ आज मुक्त होण्याचं साधन आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
त्याला एक सुंदर उदाहरण आहे. काही माणसं म्हणतात चौकटी पशी बसलेला असतो आत्मा. त्याला एक पुरावा आहे बघा. मी आम्ही परत परवा बघितली एक क्लिप आहे, मला सुद्धा नवल वाटलं. एक ट्रक दहा टायर गाडी अशी पुढून येत होती आणि काय झालं काय टर्नला ती गाडी अशी कलली आणि मग त्याचे नट बोल्ट तुटले बॉडीचे, बरं का. आणि ती गाडीची फक्त बॉडीच खाली पडली आणि जे सा ते चिशी आहे ना, ते टायर खालचे सगळं ते पुढं चालत होतं असं. आता बघा शंभर फूट पुढं चाललं ते, आणि त्याची मागचा जी साठ आहे ना सगळा कॅबिन सहित पलीकडे पडला. आणि चाललं काय चिशी आणि ती मशीन, ते पुढे गेलं ते पडलं खाली. पण याचं उत्तर कळलं का? आपलं कसं एक दिवस ही बॉडी खाली पडणार आणि याच्यातला जीव किंवा आत्मा तो पुढे चालणार आहे. मग याच्यातला आत्मा निघून जाणार, मग तो कशात जाणार? काही लोक म्हणले बा पुनर्जन्म मिळाला, काय म्हणले परत जन्म मिळाला, काही माणसं म्हणले पुन्हा जन्म मिळणार आहे. पण एक नक्कीच आहे, पुन्हा माणसाचा मिळेल, बरं मिळाला इथं मिळेल, बरं ह्या कुळात नाही मिळाला मग दुसऱ्या कुळात मिळाला, फायदा काय? बरं ह्या राष्ट्रात नाही मिळाला आणि मिळाला बरं आहे, पण त्याला पाणी पाहिजे. पुन्हा पाणी नसेल तर पुन्हा तो शेतकरी प्रगतशील पाहिजे, नाही तर सगळेच काशी गावात काय प्रगतशील आहेत असं काही नसतं. आणि सगळेच माणसं प्रगती का करत नाही त्याचं कारण आहे, एक लय गोड आहे, ज्याचं कर्म चांगलं आहे. कर्म म्हणजे काय? काम करणे, प्रयत्न करणे. ज्याचं कर्म चांगलं आहे त्याचं जीवन प्रसन्न होतं. ज्याचं कर्मच चांगलं नाही, आता ते एवढे भजने बघितलं एवढे भजने बघितलं कीर्तनकार <laughs> म्हणलं असतं मी जातो निघून मागे. ते अंदाज तुमचं चालू झाल्यावर बघितल्यावर सुद्धा ते म्हणलं असतं हे आपल्याला नाही परवड, जातो मी. आम्ही एक करतो कुठं कसंही असू जा. आता नवरा दारुड्या मिळालो काय येणेकरी म्हणतात काय सोडून द्यावं का?
आता कसं का होईना आयुष्य काढावं. पण ते काय अगोदर नव्हतं, लग्न झाल्यावर पुन्हा प्यायला लागले तर कळलं काय करावं त्याला. आता काही मुलींचं असंच होतंय, नंतर कळतं ही पुड्या खाते, नंतर कळतं हे दारू पिते. आता मग काय करायचं? एकदा मायबापाचं नाव म्हणून हे अशीच पद्धत असती. मग हे तसंच असतं, जिथं जाईन तिथं आपण कसं का होईन, आपण प्रसन्न कसं होईन याला किंमत आहे. तुम्ही पहा बरं, जनावर कधी कीर्तनाला येत नाही, त्यांना कधी ज्ञान नाही, त्यांना कधी कळत नाही, भजनाला कुणी येत नाही. तुम्ही पाहिलं असेल भजनाला सगळे लोक माणसंच येणार, दुसरं कोणी. भजन माणसालाच कळतं, कीर्तन माणसालाच कळतं, जीव माणसालाच आहे. मग प्राण्याला आहे पण किंमत, वनस्पतीला आहे पण किंमत आहे का? आमच्या कीर्तनात एक दिवस साप आला. आता ते कीर्तनात निघलं साप आणि जनावर निघलं माझ्याकडं असं. आता मी असं उभा आणि ते कीर्तनात जनावर निघलं, पण ते फडी बिडी काढलेलं दांडगा साप, त्याला ती काठीन आलेली होती, डोळ्यावर पडदा दिसतच नव्हतं त्याला. आणि ते फुसकारा मारायचं नीट माझ्याकडे येईल. मग आता आम्ही कसं काय थांबणार? त्या दोन चार बाया म्हणल्या खरा महाराज असेल तर थांबल. आता कसा धामण मारायला? आता ते जनावर नाही ना. मी आपलं बाजूला झालो, त्या म्हणल्या महाराजात काही दम नाही बुवा. त्याला नाही म्हणले तरी चालेल. ते जनावर निघलं पलीकडे, मी म्हणलं राहा ना कुणीतरी. ते सप्त्यात असल्यामुळे लोक म्हणले जनावर सप्त्यात निघले, महादेवाच्या गळ्यात असते, तो ईश्वर आहे. म्हणलं मग घरी घेऊन जा, काला होईपर्यंत ठेवा, पण इथं काय आला कुठाना? ते साप पुन्हा निघाला ह्या महिलांकडे, ज्या म्हणत होत्या त्यांच्याकडे. अशा जीव काढू काढू बाया पळायच्या. याचं उत्तर कळलं का? तुका म्हणे सर्प विंचू नारायण वंदावे दुरून शिवू नये. तुम्हाला मूळ सांगतो, लय गोड आहे. ही पहिले कोठेच नव्हते काही. चंद्र सूर्य तारा नाही, कानोबा तेरे तेरे, तेथे एक ढालगज निर्माण झालं. किंवा पती जन्मले माझे उदरी, मी झाले तयाची नवरी. पहिलं काही नसन असं, पहिलं भजन नाही, पूजन नाही. आधी मानवाला कुठं काय कळत होतं? हे आत्ता सुरू झालं. ज्ञानोबा तुकोबाराय जन्माला आल्याच्या नंतरचा पुढचा संप्रदाय, त्याच्या अगोदर भगवान शंकरापासून होता. आदिनाथ उमा पित प्रगटले नाही का, मच्छिंद्रा लादले. पण ही परंपरा, पण भजनाचा आनंद, कीर्तनाचा आनंद असा पाहिजे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठल.
म्हणून त्याला सुद्धा उदाहरण आहे. का करायचं वर्ष श्राद्ध? त्याला उत्तर आहे का? का करायचं पुण्य प्रथम पुण्यस्मरण? ज्यांची श्रद्धा चांगली तेच वर्ष श्राद्ध करतात. ज्यांची श्रद्धा नाही ना ते वर्ष श्राद्ध करीत. ज्यांची आई येते पंढरपूर.